उत्साह शिवा पाहिजे. हा अंधार मिटवण्यासाठी पुन्हा एकदा जिजाऊंच्या शिवबाला या ठिकाणी झालेला आहे.
महाराजांसमोरचे सर्व कार्यकर्ते बाजूला सरका. महाराजांसमोरचे ए इंगळे बाजूला सरका. हॅलो हॅलो, नाना इंगळे बाजूला सरका. आदरणीय नाना.
मंत्री महाराष्ट्र राज्य, त्याचबरोबर माननीय मल्हारजी पाटील साहेब, युवा नेते भारतीय. या ठिकाणी सन्माननीय कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय आमदार श्री श्रीमंत छत्रपती शिवेंद्र सिंह राजे भोसले होणार आहे. त्याचबरोबर या भारतीय जनता पार्टीचे युवा नेते मल्हारदादा पाटील यांचंही स्वागत या ठिकाणी होणार आहे. त्याचबरोबर या मंचावरती उपस्थित असणारे, आजच्या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असणारे धनंजयजी सावंत, माजी उपाध्यक्ष जिल्हा परिषद धाराशिव, सचिन शिंदे, हार सर्वात मोठा हार घालून सर्वांचं स्वागत या ठिकाणी सर्व मान्यवरांचं होत आहे. सन्माननीय छत्रपती शिवरायांचे वंशज, छत्रपतीच्या गादीचे वंशज माननीय शिवेंद्र सिंह राजे भोसले, माननीय सार्वजनिक बांधकाम मंत्री यांचं स्वागत या ठिकाणी होणार आहे. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज, हा या ठिकाणी या ठिकाणी माननीय छत्रपती शिवरायांचे वंशज शिवेंद्र सिंह राजे भोसले, माननीय सार्वजनिक बांधकाम मंत्री महाराष्ट्र राज्य यांना विनंती करतो की आपण शब्दबद्ध व्हायचं आहे.
की भारत माता की. आज आपल्या धाराशिवमध्ये येणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या ध्वजाचं पूजन करून आपण त्याचं ध्वजारोहण केलंय आणि गेल्या पस्तीस वर्षातली आपली परंपरा आपण आज धाराशिवमध्ये कायम ठेवलेली आहे. या कार्यक्रमाला माझ्याबरोबर उपस्थित असलेले माझे सहकारी मान्य माजी आमदार सुजितजी ठाकूर साहेब, मल्हार पाटील, तसंच राणा दादा खरं म्हणजे येणार होते पण काही अडचणीमुळे येऊ शकले नाही. कारण इथं सांगितलं पाहिजे त्यांच्या निमंत्रणावर आणि त्यांच्या आग्रहामुळे आज मला आपल्यापर्यंत येता आलं, आपल्या सर्वांना भेटता आलं आणि धाराशिवमध्ये या भव्य अशा शिवजयंतीमध्ये मला सहभागी माझा नोंदवता आला, हे मी माझं भाग्य समजतो. आज पस्तीस वर्ष छत्रपती शिवाजी महाराजांचा जयंतीचा हा उत्सव सोहळा धाराशिवमध्ये साजरा होतोय. सर्व पक्षीय, सर्व धर्मीय, सर्व संघटना सगळे एकत्र येऊन एकच शिवजयंतीचा सोहळा आज या ठिकाणी करतात. ही खरंच मी मनापासून सांगतो, कौतुकास्पद आणि अभिमानास्पद गोष्ट आहे, हे आपण लक्षात घ्या. हे महाराष्ट्रात कुठेही होत नाही, पण हे धाराशिवमध्ये होतंय. या अभिमान नक्कीच तुम्हाला, मला आणि सर्व शिवप्रेमींना आणि धाराशिवच्या जनतेला असला पाहिजे आहे, याचं नक्कीच तुम्हाला मला सगळ्यांना समाधान आहे. बंधू भगिनींनो, आज साडेतीनशे चारशे वर्ष होत आली, पण आज सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांची कारकीर्द, त्यांनी स्वराज्य स्थापन करण्यासाठी केलेलं जे काही संघर्ष असेल, स्वराज्याचं शासन करत असताना घेतलेले निर्णय असतील, अगदी महिलांच्या बाबतीत सुद्धा घेतलेल्या आदराची भूमिका असेल, या अनेक गोष्टी अशा आहेत ज्या आपण त्यातनं शिकलं पाहिजे. आज एकीकडं समाजामध्ये आपण अशी लोक आपल्या समोर राहिलेले नाहीत की ज्यांच्याकडे आपण बघू शकतो, ज्यांच्याकडनं आपण शिकू शकतो, घेऊ शकतो, अशी लोक फार कमी व्हायला लागली. पण आज सुद्धा साडेतीनशे चारशे वर्षानंतर छत्रपती शिवाजी महाराज हे एक असं व्यक्तिमत्व आहे, एक अशी दैवी शक्ती आहे ज्यांच्याकडे बघून आज सुद्धा आपली छाती अभिमानानं भरती फुलती आणि त्यांच्या आशीर्वादानं आपण किती जरी वाईट प्रसंग आले तरी आपण कामाला लागतो, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून आज आपण गेले पस्तीस वर्ष.
धाराशिववासीय ही शिवजयंती साजरी करताय. त्याचे खरं म्हणजे पुढं असेच कार्यक्रम अशाच पद्धतीने एकत्र राहावा. तुम्ही या शिवजयंतीचा किंवा छत्रपती शिवाजी महाराजांचं जे अठरा पगड जातींना सर्व धर्मांना बरोबर घेऊन जाण्याची जी भूमिका होती, ते आता इथं स्टेजवर उभं असताना बघितलं की आपण शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार अर्पण करतोय, भगवा ध्वज आपण हे करतोय आणि आज जो हार या ठिकाणी एवढा मोठा भव्य हार आलाय, तुम्ही जर ते हायड्रा बघितला तर त्याच्यावर सुभान अल्लाह लिहिलेलं आहे. म्हणजे शिवजयंतीला सुद्धा मुस्लिम बांधवांचा सहभाग आहे, लक्षात ठेवा. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी पण अठरा पगड जाती सगळ्यांना एकत्र घेऊन जाण्याची भूमिका, सगळ्यांना एकत्र घेऊन स्वराज्य स्थापन करण्याचं काम हे छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं, ते आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून आज त्यांच्या भले आपण त्यांच्यासारखं तुम्ही मी आपण कोणी होऊ शकत नाही, पण त्यांची शिकवण, त्यांनी दिलेला आपल्याला जे ज्या मार्गाने आपल्याला चालायचंय तो मार्ग आपण तुम्ही आम्ही सोडून सोडून चालणार नाही, हे आपण लक्षात घ्या. परत एकदा मी आपल्या समितीचे अध्यक्ष आणि सर्व पदाधिकारी यांना या शिवजयंतीच्या निमित्तानं मनापासून शुभेच्छा देतो.
हॅलो हॅलो.
खरं म्हणजे शिवजयंतीच्या दिवशी इथं यायला मला नक्की आवडलं असतं, पण साताऱ्यामध्ये सुद्धा माझ्या इथं शिवजयंतीचा सोहळा असतो, सगळीकडे आपण शिवजयंती उत्साहात साजरी करत असतो. त्यामुळे मनामध्ये असून सुद्धा मी तुमच्यामध्ये त्या दिवशी सहभागी होऊ शकणार नाही, पण तरी शिवजयंतीच्या माझ्या तमाम शिवभक्तांना, बंधू भगिनींना मनापासूनच्या शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
याला म्हणतात महाराष्ट्राचा अस्सल पारंपरिक वाद्य ढोलकी. होते गोड. एकदा टाळ्या वाजवा सर्वांनी हात वरती करून. हे धाराशिवकर, या बात आहे.
शिवराज्याभिषेक सोहळा गेल्या दोन हजार सोळा पासून याचा गोंधळ करण्याचा मान माझ्याकडे आहे. ही आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. ऐकायचं सगळ्यांना? आवाज आवाज, एक मिनिट, एक मिनिट. ऐकायचं सगळ्यांना? इकडे ऐकायचं का आवाज? क्या बात आहे.